येत्या 3 डिसेंबर रोजी होणाऱ्या जागतिक दिव्यांग दिनाच्या दिवशी साईनगरीमध्ये राष्ट्रसंत भय्यूजी महाराजांच्या हस्ते शिवाश्रमाचं भूमिपूजन होणार आहे. हे शिवाश्रम अपंग, गरीब तसेच उपेक्षित कलावंत, बेघर यांच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. याविषयी शिवशाहीर डॉक्टर विजय तनपुरे कोल्हारला आले असता त्यांनी एसनांशी संवाद साधत कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन केलं.
नमस्कार, मी शिवशाहीर विजय तनपुरे. 3 डिसेंबर 2016 या जागतिक दिव्यांग दिनाच्या दिवशी साईबाबांच्या शिर्डीमध्ये राष्ट्रसंत भय्यूजी महाराज यांच्या हस्ते शिवाश्रमाचं भूमिपूजन होतंय. महाराष्ट्रातील जो कोणी अपंग असेल, नुसता अपंगच त्या शिवाश्रमात राहील असं नाही, तर अपंग, वृद्ध कलावंत, त्यानंतर अनाथ आणि चौथे की ज्या आई वडिलांना त्यांची मुलं सांभाळत नाही असे आई वडील तिथे स्वाभिमानाने राहतील. अपंग सुद्धा येतील राहतील, पण नुसते येतील राहतील आणि खातील असं नाही, कारण कष्ट तो सभी को करने पडते है, भगवान सिर्फ लकीरें देता है, रंग अपने को भरने पडते है. अपंगांच्यासाठी रोजगार दिला जाईल, त्यांच्या हाताला काम दिलं जाईल, त्यांच्या निवासाची व्यवस्था तिथे दिली जाईल. भगवंतानं हे कार्य माझ्यावरती सोपवलंय, प्रामाणिकपणे हे काम माझ्या हातून होत राहील. त्याच्यामध्ये मोठ्या निष्ठेनं मी छत्रपतींच्या चरित्रातून जे 7 दिवस शिवायन गाथा मांडली जाते त्या गाथेतून अनेक संसाराशी उभे राहिलेत. आणि हेच मी ठरवलं की याच्यामध्ये आपण कार्यक्रम करून इतर लोकांमध्ये जे छत्रपतींचं चरित्र जातं तेच जर सत्यामध्ये अवतरलं, माणसामध्येच देव पाहिला तर, कारण त्या दिवशी सुद्धा राष्ट्रसंत भय्यूजी महाराजांनी सांगितलं की तुम्ही माणसासाठी जगू नका तर माणुसकीसाठी जगा. आणि अपंगांना एक माझी विनंती आहे, एक मोलाचा सल्ला आहे की आपलं गेलंय काय याच्यापेक्षा आपल्याकडे शिल्लक काय आहे त्याचा विचार करा. यश तुम्हाला मिळाल्या वाचून राहणार नाही. आणि तमाम महाराष्ट्राला मी विनंती करतो की 3 डिसेंबरला दुपारी 4 वाजता साई पालखी निवारा या ठिकाणी आपण शिर्डीमध्ये यावं आणि या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दाखवावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.